मित्रांनो, काल जे मी लाईव्ह टाकलं होतं आमच्या कवठाळ गावातून पावसाचा व्हिडिओ लातूर जिल्ह्यामधून, तर आता ही दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे, पहाटेचा टाईम आहे.
हां. हां.
मी फिरायला आलो तर म्हणलं चला लोकांचे रिॲक्शन घेऊ आपण, लोकांकडून माहिती घेऊ की काल काय काय नुकसान झालंय, कशाचं कशाचं झालंय, काय काय नाही.
होय.
लोकांनी बऱ्याच दिवसात पाऊस बघितला होता.
होय.
<clears throat> आता माझ्यासोबत आमच्या गावचे गावकरी आहेत, त्यांना विचारू आपण. नाव काय?
उस्मान साहेब.
उस्मान साहेब. काल पाऊस जे झाला, काय काय नुकसान झालं बरं?
हां.
आता तुमच्या ऐकण्यात गावामध्ये जी चर्चा झाली, तुमचं काय नुकसान झालं शेतात?
नुकसान आमचं काय आहे, शेतात पाणी थांबले.
पाणी थांबले का?
पाणी थांबले, भरपूर पाणी थांबले, नुकसान केले.
हां.
आणि जे पैप ठेवलेले ते पैप गेलेत होऊन.
पैपे गेले वाहून.
हां.
काय सोयाबीन आहे काय शेतात? तूर आहे?
सोयाबीन आहे, तूर आहे.
पाण्यात गेले का आहे ते वाचलंय?
तूर पुरा पाणी थांबले, असं तूर उमळून गेले.
अरे रे रे. हां. आणि काही शेतकऱ्यांचं काही तुमच्या आजूबाजूचं काही नुकसान?
ते त्यांनी नाही त्याला कसं म्हणावं, आधीच्या ते आपण कसं म्हणावं.
हां हां हां. जनावरं वगैरे चांगले आहेत की काही वाहून बिहून गेले नाहीत की म्हशी, गाई, बैल असं काही शेप आहेत की सगळे?
ते नाही, ते काही ऐकण्यात नाही.
हां हां. पाऊस किती दिवसाच्या बाद एवढा मोठा बघितला बरं तुम्ही?
आई मला माझा कळण्यापासून नाही बाबा.
हां.
नाही नाही.
म्हणजे तुम्हाला जसं कळते तसं एवढा मोठा पाऊस बघाय नाही तुम्ही बी.
हां, नाही नाही, भरपूर पाणी नाही.
वड्याला पाणी वरून गेलंय काल.
फुलावून गेले.
काल लाईव्ह पण टाकलं होतं मी युट्यूबला, बऱ्याच लोकांनी, 2 लाख लोकांनी व्हिडिओ बघितला जवळपास.
होय.
आज पण आभाळ आहे.
होय. होय, आहे, भरपूर आभाळ आहे.
कशामुळे वाटतंय असं पाऊस एकदम जे वाढलेला आहे एवढा?
पाऊस या मोसमाला कमी होते, नंतर जास्त वाढले आता.
गेली 2 महिने झालं पाऊस नव्हता, पण एकाएकी झाला आहे.
हां.
आणि जवळपासची जेवढे पण डॅम आहेत का आमच्या आजूबाजूला, सगळे डॅम ओव्हरफ्लो झालेले आहेत.
हां. भरपूर.
साकोळचा टिपरा डॅम असो किंवा जवळग्याचा आमच्या कवटाच्या मधला डॅम असो, इथं बालाजीवाडीचा असो, धनेगावचं जे डॅम आहे मांजरा नदीचं, ते पण ओव्हरफ्लो झाले.
भरपूर. रानाला पडले, रानाला पडले पाणी.
सगळं सगळं ओव्हरफ्लो झाले. आणि यांचं म्हणणं आहे की यांचं सोयाबीन सगळं पाण्यात आहे.
हां.
आता हे 2 एकरचं सोयाबीन आहे माझ्या मते. बघा, पाणीच पाणी आहे, अख्ख्या वावरात पाणी आहे एवढं. आणि हे पाणी साधं नाही, हे पाणी कधी हटणार आता? राणे गिलगिल झाली पूर्ण. कालचा जे पाऊस झाला लातूर जिल्ह्यावर, भयंकर मोठा पाऊस. आता या सोयाबीनचं काय होणार, कसं होणार, काय येणार नाही, गेलं हे, काय उपयोग नाही आता. नुकसान तर अति म्हणजे भयंकर झालंय. आता मी काही 10-15 शेतकऱ्यांना आत्तापर्यंत बोललोय कालचा व्हिडिओ केल्याच्या नंतर लाईव्हमध्ये, कारण मला दाखवायचं होतं लोकांना की खरंच परिस्थिती दुसऱ्या दिवशी काय होणार आहे, शेतांमध्ये किती पाणी घुसले ते दाखवायचं होतं मला. म्हणून मी आता शेताशेताने येतो, धुऱ्यावर येतोय, रस्त्याने जे शेतकरी भेटतात त्यांना भेटतोय. तर सगळ्याचं म्हणणं हेच आहे, पाणीच पाणी जिकडे बघाल तिकडं.
पाटाचं पाणी पूर्ण शेतामध्ये पडलं, शेडामध्ये पडलं पूर्ण.
हं.
मोटरी होऊन चालल्या, कुठं वायर हो हो चालले, पैप चक पाण्यावर तरंगू लागले. हा सोयाबीन पूर्ण पाण्याखाली.
हं.
काल मी आलो होतो की आपल्या वड्यावर,
हा.
हो.
एक तास दीड तास आता लाईव्ह केलं मी पण.
पुरा अहो सोयाबीन मध्ये का नाही चांगलं का कमरेच्या वरी पाणी तिकडे विहिरीकडे जाता येणार पूर्ण पाट असं का पांढरा शुभ्र दिसू लागला.
आपल्या कवटाळ परिसरात एवढा पाऊस झाला नव्हता.
मग झालं नव्हता, कधी झाला नव्हता.
मला बऱ्याच लोकांनी म्हणले त्या वड्यावर कमीत कमी 200 ते 300 लोक आलते.
काल काल
प्रत्येकाचं म्हणणं तेच होतं, असा पाऊस 10-12 वर्षात झाला नाही, 10-12 वर्षात झाला नाही.
झालं नाही, झालं नाही, झालं. जनावर ते घराच्या बाहेर सोडायला का नाही त्रास झाला, ते शेतातला चारायला मिळालं नाही.
नाही नाही.
नाही मला ते शेळ्या राखणारा पण गटला होता ना आपल्या गावातला, ते म्हणला शेळ्या घरीच बांधून आहेत सगळ्या, कसं जाणार म्हणला, जिकडे तिकडे पाणी आहे, कसं चारायचं म्हणला यांना.
उपाशी जनावर का. हा हा.
हा अवघड आहे.
अवघड आहे. काल उपाशी मेले हो जनावर अक्षरशः.
आहे.
आणि काही लोकांना रस्ता पण नाही जायला, मध्ये मध्ये असं नाले आहेत, नाले भरून चालले, लेंड्या भरून चालल्या,
नाही नाही. पुलावर पाणी.
हा
मग शेताकडे जाणार कसं पलीकडे, लेंड्या पार करून ते नाले पार
हा.
हा.
करून, नाही तर मग वाहून जावं लागतंय.
इलाज काल इलाजच नव्हतं.
अवघड झालं बरं का.
आसपासच्या शिवारात बी लय पाऊस पडले.
आहे भरपूर.
हा, इथंच म्हणजे काय सर्वीकडे झालं, पूर्ण परिसरच पूर्ण पावसामुळे खाली होता ना.
टिपराचं डॅम बी ओव्हरफ्लो झालंय.
हा बरोबर.
टिपराचं बरेच व्हिडिओ आलेत टिपराच्या डॅमचे बी.
हा.
पण सोयाबीन आता ह्याच्यानं येईल का नाही या पाण्यानं? आता जी पाणी थांबले रानावर.
नाही नाही नाही, ते गेलं, ते गेलं, ते माती पडल्यावरील सोयाबीनवर माती पडली.
हा सोयाबीनवर का बऱ्याच शेतकऱ्याची माती बी वाहून गेल्या म्हणतात वड्याच्या कडचे.
आता आता गेले, आमची गेले.
गेले का?
हा मग
त्याची अवघड आहे बुवा.
आता जाऊन बघतो. आता काल तर पाण्यामध्ये होतं, काल दिसलं नाही काही बी, आता बघतो.
अवघड आहे. पूर्ण लातूर जिल्ह्यात पाऊस होता बरं का कालचा, पूर्ण लातूर जिल्हा,
हा.
हो हो.
प्रत्येक गावातून व्हिडिओ होते काल, लोक जिकडे तिकडे व्हिडिओ टाकणार होते. आमच्या गावची काही मंडळी येतात शेताकडे जायला, बघू त्यांना काल काय काय कसे कसे समस्या झाल्या काय नाही.
टाका व्हॉट्सअपवर.
काल शेताकडे गेलतो का नाही पावसामुळे?
गेलतो की.
गेलतो का? पाणी तर जोरात होतं, कसं गेलो?
तसं नाही जायला, गेलोच नाही.
हा
पुन्हा सकाळी एकदा जे जाऊन आलं ते पुन्हा जायलाच नाही, पुन्हा नाहीच जायला.
हा, पुन्हा गेलोच नाही का? सकाळी थोडं पाणी कमी होतं म्हणून जायला आलं.
हा, सकाळी थोडं कमी होतं तरी तसं जोरानं गेलो तर, कारण वासरू लई बारीक आहे, 4 दिवसाचं वासरू आहे, ते पेलं की त्यानं मरते, म्हणून त्याच्यासाठी गेलो होतो.
हा अरे हा, अरे तसल्या परिस्थितीत बी गेलो शेताला.
हा गेलोच.
हा हा.
मग पुन्हा पुन्हा संध्याकाळी जावं म्हणलं तर अति पाणी, मग ती लेकरू जाऊ देना गेलं. आता ते वासरं जनावरच मेल तर मेल म्हणलो, बसलो घरी. असं झालं कारभारी हो.
कालचा पाऊस भयंकर होता का नाही?
भयंकर भयंकर.
कवठाळ गावला मोठं संकट आलं काल.
अपाट काल दांडगं होतं लई.
सोयाबीन कसं आहे?
आता आपला ऊस आहे, आता सोयाबीन आहे, ते तर झाले असतील.
ऊस आहे का? सगळे पाण्यात गेल्यात, दोघा तिघाची आत्ता मी बघितलो जाऊन.
हां हां, गेल्यात गेल्यात पाण्यात.
आता काय दूध पिळायला झालं काय?
हा आता दूध पिळायचं चालू.
कॅटली बिटली आहे दुधाची.
हा कॅटली आहे जाऊ.
जावा लवकर, आणि बी आबाळ लई आहे.
आता ती बी आणि जाणं होतं का नाही की बघावं का रिटर्न यावं लागतं की वापस.
हा त्या लेंडीला पाणी असेल, काय करा, लेंडीला पाण्याचं वातावरण बघा कसं आहे काय नाही, प्रेशर बघा पाण्याचं, शक्यतो होईल तेवढं जावा, नाहीतर एखाद्या मुलाला वगैरे पाठवा, आहे का नाही?
हा आमच्या. हा होय होय बरोबर हो तसं करतो हो.
हां चला मग जावा मग. हा तर अशा प्रकारची हालत होती काल. लोकांचं म्हणणं आहे का तुम्ही त्यांच्या तोंडातून खरी परिस्थिती आहे, अवघड आहे. काल झालेल्या पावसामुळं रस्त्याच्या कडेला शेती आहे, सोयाबीन आणि सोयाबीनच आहे, नुसतं सोयाबीन आहे. या सोयाबीनमध्ये तुम्हाला पाणी दाखवतो कसं थांबलंय. हे बघा, हे असं पाणी पूर्ण सोयाबीनमध्ये आहे मित्रांनो. हे बघा, पाणीच पाणी. पाय बघा कसे जातात, <laughs> चप्पल ऑटोमॅटिक निघून चालली माझी, एवढं पाणी आहे सोयाबीनमध्ये. तर ही परिस्थिती आहे. कालचा भयंकर मोठा पाऊस होता, पाणी पाणी झाले सगळ्या सोयाबीननं. तुम्हाला इकडं पण दाखवतोय का, इकडं पण ह्या पण वावरात सोयाबीन आहे, नुसतं पाणीच पाणी. हे बघा, मला साधं चालता येत नाही या सोयाबीनमधून, तर एवढं नुकसान झालेलं आहे. हे बघा, नुसतं पाणीच पाणी. आता ही सोयाबीन कसं येईन, ह्याची कसं काय हालत खराब आहे. बघा, आधी सोयाबीन पातळ आलंय आणि त्यात बी आता पाणीच पाणी आहे. पाय निघत नाही एवढं पायमध्ये चाललेत आता, किचकिच झाले पूर्ण रान, हालत खराब आहे.
जनावर उपाशीच गुडघे इतका पाण्यामध्ये जाऊन गवत आणला एवढ्या कमरे इतक्या, एवढं पाणी आहे मध्ये राहणार.
अरे बापरे,
कापाय ना काही करायला नाही गेले, का करावं नाही जरा पाणी आलतो की पुरा गवत न्यायला जातो जनावर 5-6 घरी उपाशी.
काल आलो तुम्ही शेताकडे? हं हं
एवढ्या पिढीने का होलं रे, पुलावर पुरा पाणी गेले गुडघ्याला कमरेला. जनावर कुठं जाणार?
पुलानं पाणी जास्त गेले का नाही काल?
हा लय गेले पाणी कमर का एवढं गेले, एवढं फार एवढं होतं म्हणजे इथं
हो, आता रानात चालायला का नाही?
कुठलं चिकूल आहे गुडघ्याला एवढं पाणी, रान पण पुरा वाटलं पाणी आहे एवढं गुडघ्याला मध्ये पाण्यात एवढं बाहेर आणलं ते लय मुसीबत आणलं पुरा पुरा पाण्यात आहे
अरे बापरे, हो, सगळं सोयाबीन पाण्यात आहे नाही की आता गुडघाभर पाण्यात. हो, आता हे जनावरांसाठी खास चारा, कोशिश काय तर राहते माणसाची.
चारा. मग का करू आता, नाही नाही बघा आता
जनावर शेडमध्ये बांधायचं होतो.
शेड का बीड शेड बी गेलं भाऊ, शेड पुरा पाण्याखाली आहे.
हा त्याची आणि मी काल लय जणांचे लाकडं बिकडं वाहून गेले ते वड्याला बरं का, मोठे मोठे
लाकड असले असले लाकडी गेले आमच्या दावणीतले पुरा गेले तर असं एक एक राहील नाही, असं हिरीच्या पार हिरीतलं कासू सुद्धा गेले हिरीतून, असलं कासू होतं 5-8 किलोचं गेलं भाऊ, बाहेर गेलं भाऊ, एक काही राहील.
आहे का? तुमच्या बी दावणीतले गेलेत का? का असं होता का हिरीमध्ये? ते गेलं वाहून. हा त्याच्या आणि बऱ्याच लोकांचं नुकसान झालंय का?
आता आता काय सांगावं ते पूर्ण पूर्ण
लातूर जिल्ह्यात पूर्ण पाऊस आहे बरं का, आपलं गावच म्हणून नाही, सगळीकडे लातूर जिल्ह्यात मोठा पाऊस झाला काल.
पूर्ण पाऊस
जागोजागी लोकांनी व्हॉट्सअपला स्टेटसला व्हिडिओ टाकल्यात, भयंकर पाऊस झाला काल, आहे का नाही?
आता तर भयंकर भयंकर झालं हो, पाणीच पाणी झालं का.
तर मित्रांनो बघा, जनावरांसाठी चारा घ्यायसाठी हे शेताला आल्यात. यांनी एवढं गवत कापलंय, ते गवत कसं कापलं हे यांनाच माहीत. पाणी गुडघाभर आहे रानामध्ये, चिखलात जाऊ जाऊ आता इथं येऊन पायाने धुवले, पाय धुवले यांनी, चिखलाने भरलं होतं सगळं. तर ही परिस्थिती होती कालची.
एवढं गवत पुरी हो का?
हां,
एवढं गवत 4 जणांना पुरी होते का?
नाही नाही नाही, 4 जनावराला कसं होईन एवढं
मग असली पाणी काढायला
परत तुम्हाला थोड्या वेळाने यावंच लागेल.
यावंच लागते अजून.
4 जनावराला पुरायचं नाहीये. ज्या ज्या लोकांचे शेड आहेत, कोठे आहेत, त्याच्यामध्ये पाणी घुसल्यामुळं आपली जनावरं रस्त्याला आणून बांधली डांबरीच्या साईडला आणि पाणी असं वाहत आहे रानातून. आणि त्या साईडला तुम्हाला दाखवतो. हे बघा जनावर दिसतात का तुम्हाला? थोडं झूम करून दाखवतो. हे अशी जनावरं रस्त्याच्या कडेला आणून बांधलेत लोकांनी, कारण आतमध्ये चिखल पाणी सगळं राडा होऊन गेला आहे. त्याच्यामुळं जनावरंसुद्धा रोडला आणून बांधल्यात. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपली जनावरं रस्त्याच्या कडेला येऊन खुट्या मारून बांधल्यात डांबरीच्या साईडला, कारण इथं निबर जागा आहे, चिकचिक झालेलं नाही, चिखल वगैरे झालेलं नसतं. कारण वावरामध्ये सगळं पाणी पाणी आणि ते शेडमध्ये पाणी गेलं आहे, कोट्यामध्ये पाणी गेलं, त्यामुळं बैलाला काय बसता येत नाही, उठता येत नाही, खाता येत नाही. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी असं रस्त्याच्या कडेला बैलं बांधलेत, जनावरं बांधलेत, म्हशी गाई. हे बघा पाणी अजूनही चालू आहे. हे असं खुट्याला बांधून मस्तपैकी. पर्याय नाही मित्रांनो, कसं आहे चिखलामध्ये काय करणार जनावर, ते चारा पण चिखलामध्ये भिजणार, ते खाऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे असं रस्त्याच्या कल्ला बांधलेत. आणि जिकडे तिकडे चर्चा हेच आहे कालच्या पावसाची. हे बघा आता ही चौघजण ते चर्चा करत थांबलेत कालच्या पावसाबद्दल. असं आज पाणी कमी झाले थोडं, पण काल हा रस्ता दिसत नव्हता, पूर्ण पूर्ण पाण्यात होता. काल पाऊस जास्त झाल्यामुळं कालची जी उदगीरहून निघणारी जी बस आहे, ST बस, कवठाळ मार्गे वलांडी टाकळी बोमी जाणारी जी मुक्कामी गाडी होती का, ती गाडी आलीच नाही काल. कारण उदगीरहून जसं निघते ती गाडी तसं रस्त्यामध्ये बरेच ओढे आहेत आणि त्या प्रत्येक ओढ्याला पाणी आलं होतं, पूर आला होता, त्याच्यामुळं गाडी येणं शक्य नव्हतं. त्यामुळं ST पण काय आली नाही. नाहीतर मी दररोज या टायमाला जात असतो फिरायला आल्याच्या नंतर, तर मला या टायमाला बस भेटते. आता 7:30 वाजले तरी बस आलेली नाही. मी भरपूर 5 वाजता लवकर उठून येतो बरं का, तर बस दिसली नाही. त्याच्यामुळे प्रवास करताना जरा सावध माहिती घेऊनच प्रवास करा. कुठल्या कुठल्या रस्त्याला पाणी आलं आहे काय नाही बघून, ओढ्याला पाणी वगैरे तरच प्रवास करा. गरज असेल तरच प्रवास करा, शक्यतो प्रवास करूच नका. कारण आज ही पावसाचं वातावरण आहे, आभाळ आहे भरपूर, मोसम पावसाचा आहे बरं का. पाऊस कधी येऊ शकतोय आणि असं ओढ्याला पाणी कधी येऊ शकते आणि रस्ता बंद होऊ शकते. त्यामुळं स्वतःचीच काळजी स्वतः घ्या. गरज असेल तरच फिरा करा, कुठंतरी प्रवासाला जावा, नाहीतर जाऊ नका. बरीच लोक प्रवासात होती, मोटरसायकलवाले, कारवाले, ऑटोवाले. तर प्रत्येकाला आपापल्या जागी थांबावं लागलं काल, कारण ओढ्याला पाणी जास्त असल्यामुळं, ओढ्याहून पाणी जात असल्यामुळं प्रवास काही होत नव्हता, गाड्या जिकडच्या तिकडे थांबून होत्या. तर मी हे सांगतो तुम्हाला मित्रांनो, अपडेट घेत जावा, लाईव्ह व्हिडिओ बघत जावा, न्यूज बघत जावा, आपल्या परिसरामध्ये काय काय घडते काय नाही थोडंसं माहिती घेत जावा, मगच बाहेर निघत जावा. कारण तुम्ही अचानक प्रवासाला निघताल, एखाद्या ओढ्याला पाणी येणार, मग तुम्हाला जाता येणार नाही आणि तुम्ही अडकून पण सांगितच.
त्याच्यामुळं तुमची गैरहजेरी होणं म्हणजे गैरसोय होईल. त्यामुळं जरा अपडेट घेत जावा, लाईव्ह वगैरे बघत जावा फेसबुकला, यूट्यूबला, म्हणजे पावसाचे अपडेट पण मिळतील तुम्हाला, कुठल्या वड्याला पाणी आलं आहे काय नाही, रस्ता बंद आहे. आता निलंगा ते उदगीर जाणारा जो रस्ता आहे, धनेगावला मोठं डॅम आहे, त्या धनेगावच्या डॅमहून पण पाणी सोडलं होतं, पूर्ण पुलावून पाणी जात होतं, तो रस्ता पण काल बंद होता. त्याच्यामुळं थोडी माहिती घेत जावा, वाहनं चालू आहेत का नाही, कुठल्या पुलावून पाणी जाते काय नाही, आणि मगच घराच्या बाहेर पडा. विनाकारण नाही तर उगं अडकून पडाल कुठंतरी. काल आपण जे लाईव्ह केलं होतं या वड्यावरून, तर कालची परिस्थिती आणि आजची परिस्थिती बघा. आज पाणी अजिबात नाही आणि पाणी पूर्ण खाली गेलेलं आहे. जे बी कचरा जमला आहे तो कालचा होता आणि पाण्याची पातळी बघा किती खाली गेलेली आहे आज. काल कुठं होतं पाणी, हे पूर्ण पाणी पाणी होतं हे सगळं. आता जे तुम्हाला दिसतं हे सोयाबीन वगैरे, हे बघा एवढं खाली पूर्ण पाणी गेलेलं आहे. काल जे होतं पाणी पूर्ण वरी होतं आणि आजची परिस्थिती बघा, कारण आज रात्री पाऊस झाला नाही म्हणून झालेल्या पावसामुळं ओढ्याला बघा या पुलावर लाकडं किती थांबलं, ही अशी मोठी मोठी लाकडं येऊन अडकलेली आहे तिथं. आणि या बाजूला पण बघा, हे बघा कशी लाकडं येऊन थांबल्या तिथे. हे बघा अशी मोठी मोठी लाकडं.